का येऊ?
मी rajashreemore.
दादा, अरे rajashreemore, तू कोण आहेस भाई?
अरे मी नाही रे, मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना भेंचो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय भेंचो, तू पैसे घे निघ.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस?
अरे यार, हे आई.
हा, दे शिव्या, दे, दे शिव्या मला.
नाही, तिकडे जा, तिला सांभव आणि मग माझ्याकडे ये.
कुठं का थांबव? एक मिनिट.
हो, साहेबांना बोलवतो.
हा, बोलो ना.
गाडी कुणाची ठोकली तू, त्यांची की माझी?
कोणाला बोलवशील? कोणाला बोलवशील?
घेतले.
कोणाला बोलवशील?
हॅलो, साहेबांना पाठव ना. हे बघा, हे दारू पिऊन आहे ना, हे बघा, दारू पिऊन आहे ना, यांची मॅडमची गाडी ठोकली.
हा राहिल. हा राहिल, हा मला शिव्या देतोय, हा मला भेंचोत बोलतोय, हा मला शिव्या देतोय, हा बोलतोय माझा बाप हा आहे, तो आहे.
तो मॅडमला मग शिवाय दिला. मनसेचा उपाध्यक्ष बोलतोय, लय शिव्या वगैरे आणि
कोण आहे तुझा बाप? तू माझ्या गाडीवर चढलायस,
वीरा देसाईच्याकडून पुढे आंबोलीचं चौकी आहे ना तिकडे.
मला माझी गाडी ठोकलेस आणि तू मला पैशाची धमकी देतोयस. हा राहिल, हा मनसेचा आहे, हा बघा. आणि तू लाईव्ह आहेस आता, तुला पूर्ण mumbai बघणार, तुला सगळा इंडिया बघणार आता. बोल, दे शिव्या तुम्हाला.
हॅलो,
ये मनसे के लोग जो पूरे दुनिया को बोलते हैं मराठी में बोलो, मराठी में बोलो, और मराठी नहीं आती है तो यहाँ पे मत रहो.
हे आपली लोखंडवाल्यामध्ये लेनच्या इकडे न्यू मार्ट म्हणून दुकान आहे त्यांचं.
और ये लड़का मनसे वाला राहिल, ये मुझे गाली दे रहा है इतने लोगों के सामने.
ती फोर व्हीलर मधून चाललेली, तिच्या गाडीला हो, तिच्या गाडीला ठोकला आणि हा पूर्ण फायर आहे.
ये देखो, और इसने मेरी गाडी ठोकी है.
तिने आम्हाला गाडीत बसवलं, साहेब हे बघा, यांनी मला गाडी
आणि मराठी लोकांना फक्त मराठीच बोलायचं आहे. आणि हे दारू पिऊन चाललेत हे मनसेवाले.
पूर्ण एकदम दारू प्यायलाय पूर्ण दारू इकडे.
ही बघा पब्लिक, हा मला शिव्या देतोय. ह्याचं नाव आहे राहिल शेख.
तिला पोलिसांना कारवाई करायची आहे.
आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा.
नाही, फेसबुक लाईव्ह केलेली आहे. ते नाही का आता 2 दिवसापूर्वी आपल्या मनसेवाले आले.
मला मराठीमध्ये माफी मागवायची होती का? हे कर्म असतात. हे बघा,
हो.
हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे.
बघू आपण, बघू आपण.
अरे तुम्हाला घे बघून, हो घे बघून.
तू पण इकडेच आहे, मी पण इकडेच आहे.
हा मला धमकी देत आहे.
हो, एकदम मजा वाटत.
दे धमकी, दे धमकी.
आम्हाला गाडीत बसून घेऊन आले ते तिला हे आंबो
काय बोललास आता? काय रे, तुमच्याकडे कपडे पण नाही आहेत का घालायला? मग लोकांना मराठी बोलायला शिकवता?
हो, आपल्या आधी त्याला थांबवलं, दरवाजा उघडला, पण त्यांनी तशीच गाडी पळवली त्याने. तर ती मॅडम बोलली की बसा बसा साहेब, माझी गाडी ठोकली वगैरे म्हणून.
गाडी पण कोणाची ठोकली? rajashreemore.
तिथे मार्शलला आता कोणाची येतो
कोण आहेस तू बाई?
अरे मी मराठीमध्ये बोलणारी, बिझनेस करणारी, तुमच्यासारखी दारू न पिणारी आणि मेहनत करणारी मुलगी rajashreemore.
काय माहिती.
आपण भेटू ना,
हो
वीरा देसाईच्या इकडून येतो ना आपल्या
आपण भेटू,
भेटू रे, खूप चांगलं भेटू आपण.
वीरा देसाईच्या इकडून सरळ आंबोली पोलीस स्टेशन जाते, DN नगरला जातात.
भेटू.
हो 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 हो, तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंयस.
कोणतं आहे मेट्रो स्टेशन हे? आझाद नगर मेट्रो स्टेशनला जाणार
तुला माहितीये थांबलं पाहिजे होतं, तुला थांबवत होतो, तुला गाडी चालवायला पण येत नव्हती.
तिकडच्या राजेश जाणार.
हो, विरा देसाई रोड ते.
बघू ना आपण ताई.
हो हो
तू मला ताई पण बोलतोयस, तू मला भेंचोत पण बोलतोयस, तू ठरव.
आंबोलीची चौकी आहे ना, त्याच्या पुढे, त्याच रोडला पुढे आहे सर.
मी बेंचच बोललोच नाही.
इतना पब्लिक है बे, ये देखो, ये गाली दे रहा है, बोलताय मी भेंचोत बोललोच नाही.
साई सागर हॉटेल आहे ना, त्याच्या अपोजिटला,
सतीश राणे कर ना त्याला.
अरे ताई, कोणाला फोन करशील?
आंबोलीच्या हद्दीमध्ये साई सागर हॉटेलच्या अपोजिटला
अरे तुला माहित कोण कुणाला करायचा,
अरे ताई, कोणाला फोन
एक फोर
तुला माहित
करशील सांग ना.
व्हीलरने गाडी ठोकून
कुणाला करायचा.
मला कोणाला फोन नाही करायचा.
एक लेडीजची गाडी ठोकलेली आहे वीरा देसाईला.
तू बोललास ना माझा बाप कोणीतरी आहे.
माझा बाप आहे भाई, शाणा आहे.
तर पोलीस मदत पाहिजे म्हणून ओशिवराची
तू कोणाला फोन करशील ताई, सांग ना.
मी कुणाला करणार आहे? मी बिचारी गरीब मुलगी, माझ्या गाडीचं नुकसान भरून दे तू.
हे आहेत, कॉन्स्टेबल आहेत.
मी बिचारी गरीब मुलगी.
हा, तर किती? अरे किती फोन आहे सांग ना, मी आता भरतो, चल.
साई सागर हॉटेल, साई सागर हॉटेल,
किती पैसे बघू, बाहेर काढ पैसे, काढ बाहेर
अरे तू सांग ना किती आहे. अरे ताई, सांग ना किती
Azad Nagar,
पैसे, काढ बाहेर
आहे.
Azad Nagar metro स्टेशनच्या अलीकडे.
पैसे, काढ बाहेर.
हा, ती बघ गाडी येते, एक गाडी येते बघू.
अरे ताई, सांग ना किती आहे.
हा, एक गाडी येते बघतो.
तुझ्याकडे पैसे किती आहेत बाहेर काढ
ओ गाड़ी को लेके आओ, गाड़ी को हाथ दिखाओ.
अरे वही तो पूछ रहा है ना.
पैसे, काढ ना बाहेर. तुझं पाकिट पण खाली पडलं.
ताई, सांग ना किती झालंय.
अरे राजा, मला तू ताई नको बोलू. मला आता भेंचोत बोलला ना तू.
मी नाही बोललो तुला.